Hi, welcome आहे सगळ्यांचं आपल्या श्री कलेक्शनमध्ये. तर आज तुमच्यासाठी मी काहीतरी नेहमीसारखं वेगळं घेऊन आलेली आहे. नथ म्हटलं की पैठणीवरती आपली जाते नजर, नाही का? पैठणी अशी छानशी, पण डेली वेअर करण्यासाठी सुद्धा मी नथ अशी साडी घेऊन आलेली आहे. मी वेअर केलेली साडी आहे, पाहू शकतात पूर्ण साडीवरती नथ आहे. हिचा पदर हे पहा, पैठणीसारखा पदर आहे. वाव वाव पदर आहे, तुम्ही पाहू शकतात मैत्रिणींनो. हे पहा किती सुंदर पदर आहे. हा पदर आहे आणि हा याचा ब्लाऊज पीस जाणार आहे. याच्यावरती चंद्र आहेत, हे पहा हा याचा ब्लाऊज पीस जाणार आहे. पूर्ण साडीवरती अशा ठसठशीत अशा नथी आहेत, पाहू शकता तुम्ही. खूप सुंदर साडी आहे, डेली वेअर करू शकतो. अगदी अगदी रिझनेबल रेटमध्ये या साड्या आहेत, खूप सुंदर आहे. याचं प्राइस तुम्ही इमॅजिन मला सांगा किती असणार ते. खूप छान आहे, आपण पटकन डेली वेअर करू शकतो या साड्या. अशी ही पैठणी फक्त तुमच्यासाठी कमी रेंजमध्ये घेऊन आलेली आहे. यातले आता आपण कलर बघायला सुरुवात करूया. सर्वात प्रथम कलर मी चिंतामणी कलर आहे, त्याला पिंक कलरची बॉर्डर आहे. खूप सुंदर साडी मैत्रिणींनो. यातले कलर आपण शो मी तुम्हाला आता शो करते. वाव कलर आहे, हा कलर आहे. हे पहा याच्यावर किती सुंदर अशा ठसठशीत अशा आपल्या नथ दिसत आहेत. त्याला बॉर्डर मोरपिसी कलरची आहे, हे पाहू शकतात तुम्ही. नेक्स्ट कलर आपण बघूया. वाव कलर आहे, रामा कलर आहे मैत्रिणींनो. हे पहा याला रेड कलरची बॉर्डर आहे, खूप सुंदर आहे. पूर्ण साडीवरती अशा ठसठशीत अशा मी घातलेली जशी वेअर मी वेअर केलेली आहे तशी सेम याच्यावरतीच डिझाईन आहे, काही फरक नाहीये. बॉर्डर रेड आहे, कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे. याचा पदर तर अगदी पैठण्यांसारखाच आहे, हे पाहू शकता तुम्ही. हा जसा पदर आहे तसंच याला पदर आहे. याचं ब्लाऊज तर वाव दिलेलं आहे, वाव. हे पहा पाहू शकता तुम्ही, याच्यावर कोयरी पाहू शकता चंद्राची, चंद्रकोर अशा छान आहे. हे पहा खूप सुंदर आहेत या साड्या, डेली वेअर करू शकतात तुम्ही. नेक्स्ट कलर वाव, पहा कसा दिसतो कलर, गाजरी कलर आहे, त्याला मोरपिसी कलरची बॉर्डर दिलेली, खूप सुंदर आहे. हे पहा ऑल गाजरी कलर आहे मैत्रिणींनो, खूप छान आहे. याच्यावर सुद्धा ऑल ओव्हर अशी नथीची प्रिंट आहे, खूप छान आहे साड्या. खरंच डेली वेअर साठी तर अतिशय सुंदर आहे. वाव कलर आहे, मोरपिसी कलर आहे, हे पाहू शकतात तुम्ही. मोरपिसी कलर आहे, याच्यावरती सुद्धा हे बघा अशा ठसठशीत अशा नथीची प्रिंट आहे, बॉर्डर याची लाल आहे, खूप सुंदर आहे. डेली वेअर करू शकता. त्याच्यातले आपण कलर बघितले आहे, खूप छान आहे. हे पहा मी वेअर केलेली आहे, अगदी कम्फर्टेबल आहे, काहीच साडीला वेट नाही, अजिबात नाही. त्यातला तुम्हाला कुठलाही कलर आवडला असेल तर मला नक्की व्हॉट्सअप करा या मेसेज करा आणि तुमची नक्की ऑर्डर कन्फर्म करा. साडी खूप सुंदर आहे. याची ऑफर आहे सहाशेला दोन साड्या आहेत, तशी एक साडी घेतली तर साडेतीनशेला आहे. खूप सुंदर ऑफर आहे, तर ती ऑफर मिस करू नका. Thanks for watching. Har Har Mahadev.